हाय, माझं नाव अरविंद कारमपुरी. मी ॲक्च्युली डॉक्टर चौधरीकडे piles ऑपरेशनसाठी आलेलो, ट्रीटमेंट करायला आलेलो. 2-3 डॉक्टरांकडे गेलेलो, पण ते ट्रीटमेंट मला बरोबर होत नव्हतं. मग यांचं यूट्यूबला बघितली यांचे व्हिडिओ वगैरे, मग यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. व्हिडिओ बघून मला फार थोडाफार हे झालं, बरं वाटायला लागलं आणि त्यांचे जे फॉलोअप होते तसं फॉलोअप पण करायला लागलो. मग त्या फॉलोअपमुळे मी डॉक्टर चौधरींना भेटलो. मी बोललो, डॉक्टर असे असे आहे, तुमचे व्हिडिओ वगैरे बघितले, मला चांगले वाटले. त्या हिशोबाने मग त्यांचे कन्सल्टंट घेतलं. मग त्यांनी मला सांगितलं, भरपूर ठिकाणी गेलेलो, पण ते ओपन सर्जरी, टाके वगैरे टाकायचे, मग दुखणार, मग त्यासाठी मी घाबरायचो. त्या भीतीमुळे मी यांच्याकडे आलो. यांनी पहिले ट्रीटमेंटसाठी गोळ्या दिलेल्या आयुर्वेदिक, मस्त एक नंबर, लगेच कमी होण्यासारखं दिलेले. पण थोडा आतमधून पूर्ण क्लिअर करण्यासाठी एक लेझर ट्रीटमेंट म्हणून डॉक्टरांनी एक आयडिया दिली. ती आयडिया मला फारशी चांगली वाटली. एक 2-3 दिवसात लवकर कव्हरअप पण झाली आणि जास्त वेळ पण त्याला लागणार नव्हतं, कारण पेनफुल पण नव्हतं, सगळं फर्स्ट क्लास होतं. आणि डॉक्टरांनी ती हॉस्पिटल, त्यांची जी हॉस्पिटल आहे, त्यांनी पण खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिली आहे. डॉक्टर चौधरी पण आम्हाला भरपूर प्रकारे सहाय्यता केली आणि चांगलं वाटतं आता, सगळ्या पूर्ण एकदम परफेक्ट झालं.
ॲक्च्युली अरविंद म्हणून पेशंट आहे. माझ्याकडे येण्या अगोदर दोन डॉक्टरांकडे गेले होते. त्यांनी अरविंदना ओपन सर्जरी रिकमेंड केली होती. पण अरविंद घाबरायचे की ओपन सर्जरीमुळे मोशनचा कंट्रोल सुटणार, टाके पडणार, जखम होईल वगैरे.
येस, हां.
तर ते घाबरले. मग त्यांना मी अगोदर मेडिसिन दिलं होतं. तर मेडिसिनमुळे त्यांचं fissure बरं झालं, पण आतले जे piles होते, इंटरनल पाइल्स जे मोड होते, तर त्यांच्यासाठी आम्ही लेझर ट्रीटमेंट केली. तुम्हाला आता कुठे टाके वगैरे आहेत का?
नाही, टाके वगैरे काय नाही, काहीच नाही. फक्त लेझर ट्रीटमेंट केली, तेवढ्या दिवस दुखला, त्यानंतर एवढं काय पेन पेन तर आहेच नाही, काहीच नाही, शून्य.
तर तुम्हाला आता पेन किती आहे तुम्हाला? आणि तुम्हाला असं वाटतंय की मोशनचा कंट्रोल सुटलेला आहे?
नाही नाही, एकदम म्हणजे एकदम नॉर्मल मोशन होतं, एकदम फर्स्ट क्लास, पोट वगैरे सगळं साफ होतं आहे, काय इश्यू नाही.
ओके. आणि यांचं मेडिक्लेमसुद्धा होतं, तर यांचं कॅशलेस आम्ही पूर्ण कॅशलेस पण केलं. यांचं मेडिक्लेम होतं. ज्या पेशंटचं मेडिक्लेम आहे त्यांच्यासाठी कॅशलेसची सुविधा पण आहे आणि पेशंटला बघा पूर्ण कम्फर्टेबल आहे. तर असंच जर तुम्हाला मूळव्याध, भगंदर, fissure असेल आणि सारखं सारखं मेडिसिन घेऊनसुद्धा जर तुम्हाला फरक पडत नसेल, तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 9820125400 आणि माझ्याकडे झिरो कॉस्ट EMI सिस्टमसुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे तुमच्याकडे लेझर ट्रीटमेंट करायला पैसे नसतील किंवा तुमचा मेडिक्लेम जरी नसेल, तर तुम्ही महिन्याला 3-4 हजार रुपये देऊनसुद्धा ही सर्वात ॲडव्हान्स लेझर ट्रीटमेंट करू शकता. तर मग पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.